लोणार सरोवराचं पाणी अचानक का वाढतंय? बावन्न हजार वर्षाचा ऐतिहासिक वारसा धोक्यात का आलाय? या सगळ्यांसाठी जबाबदार कोण? चला तर पाहूया या संदर्भातील खास रिपोर्ट. जगाच्या नकाशावर भारताची वेगळी ओळख निर्माण करणारे, उल्कापातातून जन्माला आलेले आणि बावन्न हजार वर्षांचा इतिहास सांगणारे लोणार सरोवर आज गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभं आहे. गेल्या सहा महिन्यांपासून सरोवरातील पाणी असामान्य वेगानं वाढत आहे. ही वाढ इतकी धोकादायक ठरली आहे की आजवर कधीही न बुडालेले कमळजा देवीचं प्राचीन मंदिर तब्बल पंधरा फूट पाण्याखाली गेलंय. ही केवळ पाण्याची वाढ नाही, तर प्रशासनाच्या दुर्लक्षाचं गंभीर वास्तव आहे. पाणी वाढतंय, पण जबाबदारी मात्र कुणीही घेताना दिसत नाही. लोणार सरोवर हे जगातील एकमेव उल्कापातातून तयार झालेलं क्षारीय आणि खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. या सरोवरात मागील काही वर्षात अचानक मासे आढळल्यानं संपूर्ण वैज्ञानिक जगत हादरले होते. खाऱ्या आणि क्षारीय पाण्यात मासे कसे जिवंत राहतात? पाण्याचा उगम नेमका कुठून होतो? सरोवराची पातळी अचानक का वाढतीये? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. देश विदेशातून संशोधक लोणार सरोवराचा अभ्यास करतात, अहवाल सादर करतात, संशोधन होतं आणि प्रत्यक्षात संरक्षणाच्या वेळी मात्र प्रशासन बघ्याची भूमिका घेतं. सरोवराच्या काठावर उभी असलेली हेमाडपंथी मंदिरं, दुर्मिळ जैवविविधता आणि जागतिक वारशाचा दर्जा लाभलेले लोणार सरोवर आज पाण्याच्या विळख्यात अडकत चाललं आहे. वेळ हातातून निसटतीये, त्यामुळे तात्काळ सखोल वैज्ञानिक तपासणी, पाण्याच्या स्रोतांचा शोध आणि ठोस संरक्षण उपाययोजना केल्या नाहीत तर लोणार सरोवर जिवंत वारसा न राहता इतिहासातला हरवलेला एक अध्याय बनेल, यात शंका नाही. शिवशाही विशेष वृत्तांत, प्रतीक सोनपसारे, बुलढाणा.
जगप्रसिद्ध लोणार सरोवराची पाणी पातळी वाढतच चाललेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून लोणार सरोवराची पातळी एवढी कधीही वाढली नाही आणि हा खरंच चिंतेचा विषय आहे. आम्ही वारंवार प्रशासन शासनाला सांगत आहोत, परंतु अद्याप कुणीही त्याच्यावर दखल घेतलेली नाही, कोणी शब्दही बोलायला तयार नाही. असंच जर झालं तर लोणार सरोवराचं जे नैसर्गिक महत्त्व आहे ते नक्कीच कमी होईल व त्याला धोका निर्माण होईल. जगप्रसिद्ध जगातील बेसॉल्टिक रॉकमधलं एकमेव सरोवर इतकं फेमस असूनही त्याकडे का दुर्लक्ष होतं आहे, याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. या सरोवराचा ज्या पाण्यामधील जे गुणधर्म आहेत, त्याच्या पी एच लेवल जो आहे तो सर्व बदललेला आहे. तरी पुरातत्व विभाग, फॉरेस्ट विभाग, इतर विभाग यांनी याकडे काहीतरी लक्ष द्यावं व पाण्याची पातळी कशी कमी होईल याकडे लक्ष देण्याची खूपच गरज आहे. आणि असं न झाल्यास खरंच याचं निसर्ग सौंदर्य धोक्यात आलेलंच आहे. मंदिरं बुडलेली आहे, पुरातन मंदिरं याच्यामध्ये आहेत, ते बुडले पाण्यामध्ये आणि कमळजा मातेचं मंदिरही पूर्णपणे पाण्यामध्ये बुडत आहे. जवळपास पंधरा ते वीस फूट या पाण्याची हाईट वाढलेली आहे. तर यावर लवकरात लवकर शासनाने काहीतरी करावं, निर्णय घ्यावा, कारण बरेच वर्ष निघून जात आहेत, आपलं निसर्ग सौंदर्य धोक्यात येत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.